आमदार इद्रिस नायकवडी राहत असलेल्या अपार्टमेंटमध्ये भीषण आग. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. मिरजेत जवाहर चौक येथे युसीपी हार्डवेअरला आग. मिरजेतील जवाहर चौकातील राजश्री अपार्टमेंट गाळा नंबर एक येथील युसीपी हार्डवेअर नूर मोहम्मद बेपारी यांच्या दुकानाला लागली आग. यावेळी स्थानिक नागरिकांनी अग्निशामक विभागाला तात्काळ कॉल करून अग्निशामकची गाडी विदिन काही मिनिटांमध्ये जागेवर हजर. मुख्य अग्निशामक विभाग अधिकारी सुनील माळी, ड्रायव्हर जावेद मुश्रीफ, राजू शेख राजू शेख फायरमन संतोष हाके, सुधीर मोहिते यांच्या प्रयत्नांनी आग आटोक्यात आणून आगीवर नियंत्रण मिळवलं आहे. जवळपास कोणत्याही प्रकारचे जीवितहानी न होता चाळीस हजार रुपयाचे नुकसान झालेले आहे.
उसके हाथ में जाती है.
आज रात्री नऊ तीस वाजण्याच्या सुमारास जवाहर चौक येथे हार्डवेअरच्या दुकानाला आग लागलेली वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती. या ठिकाणी तात्काळ प्रतिसाद देऊन संपूर्ण आग आटोक्यात आणलेली आहे. सदरचे दुकान बंद करून नुकतेच दुकानदार अ, घरी गेलेले होते. अ, आग नेमकी कशामुळं लागली हे समजू शकलेलं नाही, परंतु तात्काळ पोचून आग संपूर्ण विझवलेली आहे. यामध्ये कोणी जखमी नाही.